आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकपाळ, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. dombivli च्या 27 गाव संघर्ष समितीने राष्ट्रवादी congress ला आपला पाठिंबा जाहीर केलाय. युती सरकारने गेल्या 5 वर्षात आपली केवळ फसवणूक केली असल्याचा संघर्ष समितीचा आरोप आहे.
kalyan dombivli महापालिका निवडणुकीपूर्वी या गावांचा समावेश महापालिकेत करण्यात आला होता. त्यावेळी या गावांची वेगळी नगरपालिका करू असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. मात्र हे आश्वासन अजूनही पूर्ण झालेलं नाही. शिवाय ग्रोथ सेंटरच्या नावाखाली MMRDAकडून या गावांच्या विकासाला खीळ घातली जात असल्याचा स्थानिक ग्रामस्थांचा आरोप आहे. त्यामुळे यंदा युतीच्या उमेदवाराला मतदान न करण्याचा निर्णय संघर्ष समितीने घेतलाय. मात्र मतदानावर बहिष्कार घालून मतं वाया घालवण्यापेक्षा यंदा आघाडीच्या उमेदवाराला मतदान करण्याचा निर्णय संघर्ष समितीने सभा घेऊन जाहीर केला.
27 गाव संघर्ष समितीच्या वतीनं आजची ही बैठक झाली. या बैठकीमध्ये स्वतंत्र नगरपालिकेचा विषय आहे हा 4 वर्ष अशा आम्हाला घोलवत ठेवलं आणि कुठल्याही प्रकारची पूर्तता केली नाही. त्यामुळे संघर्ष समिती खूप आक्रमक पवित्रा घेऊन आजच्या या लोकसभेमध्ये उतरलेली आहे. त्याच्यामध्ये नेवालीमध्ये झालेला जो आंदोलन आहे, त्यांच्यावरील केसेस, त्याचबरोबर भाल आणि करलमध्ये पडलेला डम्पिंग आणि दिव्या भागामध्ये पडलेलं सुद्धा डम्पिंग आणि अनेक प्रश्न या सरकारने व्यथित या भूमिपुत्रांना करून ठेवलेले आहे. त्याच्यामुळे 27 गावच नाहीत तर आजूबाजूची संपूर्ण म्हणजे kalyan तालुका असेल, ambarnath तालुका असेल, ठाणा तालुका असेल, इव्हन kalyan तालुक्यातील ती मुरबाड तालुक्यापर्यंत संपूर्ण गावं या युती शासनाच्या विरोधात मतदान करशील अशा प्रकारची भूमिका आज या बैठकीमध्ये झालेली आहेत. त्यामुळे निश्चितच याचा तोटा या युती सरकारला होईल, कारण त्यात ही जर आम्ही जर केलं नाही तर आमची स्वतंत्र नगर कधीच होणार नाही. दिलेलं वचन त्यांनी पाळावं अशा प्रकारची भूमिका आम्ही सातत्याने वाटत होतो, परंतु ते त्यांनी पाळलं नसल्यामुळे आज संघर्ष समिती आक्रमक भूमिका घ्यावी लागली.
यावेळी महायुतीच्या उमेदवाराला फटका बसण्याची शक्यता आहे. अमित जाधव, Swanand_Media, dombivli.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.